नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं डॉक्टर विल्सन कॅन्सर हिलर सेंटरच्या आरोग्याची गुरुकिल्ली देणाऱ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आरोग्याच्या सगळ्या बाजू भक्कम करणार आहोत आपल्या माहितीपूर्ण सदरांमधून. वजन कमी करणं ही आता फक्त सौंदर्याची गोष्ट राहिलेली नाहीये, तर आरोग्य टिकवण्याची गरजसुद्धा बनलेली आहे. म्हणूनच आज आपण एका वेगळ्याच कोनातून वजन कमी करण्याकडे पाहणार आहोत. झोपेच्या आधी घेतल्या जाणाऱ्या अशा नैसर्गिक पेयांबद्दल, जे शरीरात साफसफाई करून फॅट कमी करायला मदत करतात. खरं तर तुम्ही रात्री झोपायला जाताना काही खात किंवा पीत असाल तर बहुतेक लोक म्हणतील नाही, रात्री जेवल्यावर काही घेणं म्हणजे वजन वाढवण्याचा सरळ रस्ता. पण गंमत अशी आहे की काही नैसर्गिक गोष्टी अशा आहेत ज्या रात्री झोपण्याआधी घेतल्या तर शरीरातलं फॅट खरंच वितळायला सुरुवात होते. हे ऐकून थोडंसं अजब वाटलं असेल, पण हे पूर्णपणे वैज्ञानिक सत्य आहे. कारण आपल्या शरीरात झोपेच्या वेळीही काही चांगल्या प्रक्रिया चालू असतात, फक्त त्याला योग्य दिशेने चालना देणं गरजेचं असतं. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की रात्री झोपण्यापूर्वी अशी कोणती नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक्स आहेत जी वजन कमी करण्यात मदत करतात, त्यामागचं विज्ञान काय आहे, ती कशी घ्यावी, किती घ्यावी आणि त्याचे परिणाम काय असतात, तेही अगदी तुमच्या भाषेत, तुमच्या सोयीने. तर आपलं शरीर झोपेत असताना काम करत असतं. झोप म्हणजे मेंदू, पचन, हार्मोन्स आणि पेशींना पुनश्च शक्ती देण्याची वेळ असते. आणि जर या वेळेला आपण शरीराला योग्य पेय दिलं तर शरीर त्याचा वापर डिटॉक्स आणि फॅट बर्निंग प्रक्रियेसाठी करू लागतं. रात्री झोपण्याआधी पचायला हलकी, उष्णतेला चालना देणारी आणि अँटीऑक्सिडंटने भरलेली पेय घेतली तर शरीर सतत साठवलेली चरबी वितळायला सुरुवात करतं. उदाहरणच घ्या कोमट पाणी आणि दालचिनी यांचं. एका कप गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा दालचिनी पावडर उकळून गाळून प्यायली तर ती शरीरातलं ब्लड शुगर बॅलन्स ठेवते, पचन सुधारते आणि शरीराचं तापमान वाढवून चरबी जाळायला मदत करते. याला थर्मल इफेक्ट असं म्हणतात, जिथे शरीर उष्णतेसाठी ऊर्जा खर्च करतं आणि फॅट कमी होतं. दुसरा एक उत्तम पर्याय म्हणजे मेथीचं पाणी. रात्री झोपण्याच्या तीस मिनिट आधी एक चमचा मेथीचे दाणे एक कपभर पाण्यात उकळून ते पाणी प्यायलं तर डायजेशन सुधारतं, गॅसेस, फुगवटा, अपचन अशा त्रासांपासून आराम मिळतो आणि वजन कमी करण्यास मदतही होते. मेथीमध्ये असतो सॉल्युबल फायबर, जो पचन प्रक्रियेला गती देतो. आता एक फार कमी लोकांना माहीत असलेलं पेय म्हणजे लिंबू आणि ओव्याचं उकळलेलं पाणी. रात्री झोपण्याआधी पचायला जड जेवण झालं असेल तर हे पेय खूप उपयोगी ठरतं. यामुळे पोट साफ राहतं, ॲसिडिटी होत नाही आणि पोटावर साठलेलं फॅट कमी होण्यास मदत होते.
ओव्याच्या वासामुळे शरीर रिलॅक्स होतं आणि झोपही चांगली लागते. शिवाय झोप ही सुद्धा वजन कमी करण्यासाठी तितकीच गरजेची गोष्ट आहे. अनेक लोकांना हे माहीतच नसतं, पण झोप नीट न लागल्यास शरीरातल्या लॅप्टिन नावाच्या हार्मोनचं प्रमाण बिघडतं आणि त्यामुळे भूक वाढते. म्हणजे झोपेआधी घेतलेले गुळवेल, अश्वगंधा किंवा ग्रीन टी सारखे नैसर्गिक पेय तुमचं मन शांत करतं, झोप सुधारते आणि अप्रत्यक्षपणे वजनही कमी करते. या पेयांचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ती शरीर डिटॉक्स करतात. म्हणजे दिवसभरात खाल्लेल्या तूप, तेल, साखर, बाहेरचं खाणं यांचा अंश शरीरातनं बाहेर टाकायला हे पेय मदत करतात. जेव्हा लिव्हर स्वच्छ राहतं, पचन व्यवस्थित होतं, तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या चरबी कमी करतं. या सगळ्याच पेयाचं प्रमाण फार महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ एक कप म्हणजे दीडशे ते दोनशे मिलीपेक्षा जास्त नको, कारण झोपेच्या वेळेस फार पाणी घेतल्यास वारंवार लघवीला उठावं लागू शकतं आणि झोप बिघडते. त्यामुळे झोपण्याच्या तीस चाळीस मिनिट आधी हे पेय घ्यावं आणि मग झोपायला जावं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या पेयांमध्ये साखर अजिबात घालू नका. काही जणांना चव नकोशी वाटते म्हणून साखर टाकतात, पण त्यामुळे सगळा परिणामच बिघडतो. जर गोडी हवी असेल तर थोडं मध चालू शकतं, पण तेही थोडकंच हा. हे सगळं ऐकून तुम्ही म्हणाल, हे तर अगदी घरगुती आहे. हो, अगदीच आहे आणि म्हणूनच ते सस्टेनेबल आहे. रोज करता येण्यासारखं, सवयीचं, कोणताही खर्च न करता, कोणतीही गोळी न घेता हे नैसर्गिक उपाय तुम्ही सहज रोज करू शकता. सो फ्रेंड्स, वजन कमी करायचं असेल तर झोपेच्या आधी फक्त काही मिनिटांचा वेळ स्वतःसाठी काढा. हा वेळ म्हणजे तुमच्या शरीरातल्या फॅट विरुद्ध सुरू होणाऱ्या लढ्याची तयारी आहे. यामधून तुम्हाला ना केवळ वजन घटवता येईल, तर तुम्ही पोट हलकं, मन शांत आणि शरीर निरोगी ठेवू शकाल. आजपासूनच यापैकी कोणतं तरी एक नैसर्गिक पेय निवडा आणि दहा दिवस नियमाने घेऊन बघा. शरीरातले बदल तुम्ही स्वतः अनुभवाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच वैज्ञानिक आणि घरगुती उपाय जाणून घ्यायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही रात्री झोपण्याआधी काय पिता ते खाली कॉमेंटमध्ये सुद्धा लिहा. आम्ही नक्की वाचू आणि उत्तरही देऊ. पुन्हा भेटूच अशा एका आरोग्यवर्धक सवयीसह. तोपर्यंत शांत झोप घ्या आणि शरीराचं फॅट शांतपणे वितळू द्या.